जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळजवळ जाहीरच झालेल्या आहेत असं समजण्यास काही हरकत नाही आहे. कारण आता संपूर्णपणे मतदार यादी किंवा त्यासाठी लागणारे जे मनुष्यबळ आहे निवडणूक आयोगाने ते आत्तापासूनच त्याची जमवाजमव सुरू केलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यावेळेस जिल्हा परिषदेचा जो अध्यक्ष होणार आहे तो आदिवासी समाजातील आदिवासीमधील भिल्ल समाजाचा होणार आहे, हे जवळजवळ आता ठरलेलं आहे. कारण भिल्ल हा अतिशय शूर आणि असा समाज आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जे आदिवासीमध्ये ज्या जाती आहेत त्यामध्ये मल्हार कोळी, महादेव कोळी, गोंड, वारली, पारधी, फाशे पारधी, वारली किंवा पावरा, भिल्ल, ठाकर, गोंड, कोलाम, कोरकू, कोकणा वगैरे बरेचसे जाती असतात. तर त्यामध्ये भिल्ल ह्या जातीचे जे लोक होते तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील आदिवासीमधील काही ऐतिहासिक व्यक्ती व सरसेनापती देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होते आणि त्यांनाच आता पुन्हा संधी मिळणार आहे. कारण अहिल्यानगरचं जे अध्यक्षपद आहे ते आदिवासी समाज जमातीमधील स्त्रीसाठी राखीव आहे. तर ह्या जे आदिवासी जमात आहे आणि ही भिल्ल संस्कृती आहे ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यामध्ये आदिवासी समाजातील शिवाजी महाराजांच्या काळामधील अनेक लोकांनी फार मोठं कार्य केलेलं आहे. सरसेनापती पर्यंतच्या पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. तर यामधील जे आदिवासी होते की ज्यांनी नेतृत्व केलेलं आहे तर त्यांचे एक लक्षात माहिती वगैरे घ्या. त्यामध्ये आहे बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल, राया ठाकर, कुंवर रघुनाथ शहा, राणी दुर्गावती, राजा शंकर शहा, राघोजी भांगरे, शमशेरसिंग पारधी, भोसले म्हणतात त्याला, वकील पारधी, राजा बख्ते बुलंद शहा, राणी दुर्गावती, त्यानंतर एकलव्य, किल्लेदार खेवजी गोडे, भैरमगड मोरोशी ठाणे या किल्ल्याचा तो होता. त्यानंतर किल्लेदार खेमाजी रगतवान किल्ले शिवनेरीचा होता तो. त्यानंतर किल्लेदार बुधाजी भालचिम हा चावंडचा किल्ल्याचा हे होता. त्यानंतर हुतात्मा नाग्या महादू कातकरी, अक्कादेवी, चिरनेर, उरण, रायगड यामध्ये त्यामधील हे किल्लेदार वगैरे समजत होते. त्यानंतर बाबूजी नाईक आहे, हनुमंत नाईक आहेत, असे अनेक स्वातंत्र्य सैनिक आणि स्वातंत्र्यवीर ज्यांनी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, शिवाजी महाराजांच्या काळानंतरसुद्धा इंग्रजांच्या काळामध्ये देखील इंग्रजांशी मोठ्या प्रमाणात झुंज दिलेली अशी परिस्थिती आहे. आता त्यांचंच हे जे आरक्षण झालेलं आहे ते आदिवासी समाजातील महिलेसाठी म्हणजे राखीव करण्यात आलेलं आहे. म्हणजे आदिवासी हा शूर समाजाची महिला आता अहिल्यानगर जिल्हा परिषदेची अध्यक्ष होणार आहे. आणि यामध्ये तसं जर पाहिलं तर भिल्ल या जमातीमधील एक व्यक्ती जी महाराष्ट्रभर गाजलेली आहे, त्याचं नाव आहे गुलाब बर्डे. गुलाब बर्डे हे भिल्ल समाजातील फार मोठे पैलवान असून महाराष्ट्र केसरी वगैरे त्यांनी मिळवलेलं होतं. तसेच बाबूराव बापूजी तनपुरे यांच्या आश्रयाखाली त्यांनी फार मोठमोठे कामं केलेले आहेत, म्हणजे यामध्ये आपल्या कुस्ती क्षेत्रामध्ये. तर असं या क्षेत्रामध्ये मग राहुरीला आता एकच एक बारागाव नांदूरमध्ये राखीव आहे रिझर्वेशन आदिवासी महिलेसाठी. त्यानंतर बोटा हे संगमनेरमध्ये आहे, ते आदिवासी महिलासाठी राखीव अध्यक्षपद आहे. आता मग येथे आणि अकोलेमध्ये दोन ठिकाणी हे पद राखीव आलं आहे. आणि मग ह्या चार पदापैकी, हे चार जे पदं आहेत, ह्या चार पदापैकी एक महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होणं महत्त्वाचं आहे. आणि या आदिवासी समाजातील, भिल्ल समाजातील, कातकरी समाजातील किंवा त्यांच्या ज्या त्यामधील जे जाती भाग वगैरे असतील त्या समाजातील आणि शक्यतो भिल्ल समाजातील महिला आता अहिल्यानगर जिल्ह्याची अध्यक्ष होणार आहे हे आहे. परंतु आता हे अध्यक्ष यांना कोण करणार? तर राहुरीमध्ये बारागाव नांदूरमध्ये हे जे तनपुरे बंधू आहेत, म्हणजे अरुण तनपुरे, प्राजक्त तनपुरे किंवा बाबुराव बापूजी तनपुरे यांचे जे चिरंजीव दोघंजण आहेत, त्यानंतर नातू आहेत, तर यांनी जर मनावर घेतलं आणि व्यवस्थितपणे बारागाव नांदूरमधून एखादी चांगली महिला म्हणजे उच्च शिक्षित अशी महिला, चांगली याचा अर्थ उच्च शिक्षित अशी महिला भिल्ल समाजातील असो किंवा आदिवासी समाजातील असो, तिला निवडून आणण्याचं चांगलं काम जर केलं तर ती जिल्हा परिषदेचा कार्यभार चांगल्या प्रकारे सांभाळू शकेल आणि मग राहुरी तालुक्याला त्याचं नाव येईल. परंतु त्यांना जे प्रतिस्पर्धी आता झालेले आहेत ते आहेत भाऊ बाळासाहेब थोरात. कारण बाळासाहेब थोरातांनी असा चंग बांधला आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष हा बोटा गटातून, बोटा तालुका संगमनेर या गटातूनच करण्याचा आहे आणि त्यासाठी त्यांनी तसे प्रयत्नही चालवलेले आहेत. परंतु त्यांना तसा विश्वासही अद्यापर्यंत झालेला आहे की आपलाच एक या गटातून जी महिला आहे, आदिवासी महिला, तर ती यामधून निवडून येणार आहे असं बाळासाहेब थोरात यांनी म्हणजे जवळजवळ तसा चंगच बांधलेला आहे. परंतु मध्यंतरी घारगावला जी एक परिषद झाली त्यामध्ये हे आपले नगरचे आमदार संग्राम जगताप, त्यानंतर संगमनेरचे आमदार आपले एक खताळ पाटील, म्हणजे हे जे तेथे एक म्हणजे उपस्थित होते आणि त्यांनी तेथे आपला प्रभाव थोडाफार टाकलेला आहे. म्हणजे याचा अर्थ की तेथे देखील मोठी चांगल्या पद्धतीची दुरंगी लढत होणार आहे ना, अमोल खताळ विरुद्ध आपले बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये. कारण हा जो बोटा गट आहे हा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी राखीव गट आहे, म्हणजे हा एक. त्यानंतर राहिला हा गट अकोले तालुक्यातील दोन गटामध्ये, तर तेथे आता जे आमदार आहेत किरण लहामटे किंवा हे अशोक भांगरे किंवा इतर त्यामधील जे गट असतील किंवा त्यामधील महत्त्वाचे जे कार्यकर्ते असतील ते कशा पद्धतीने आपल्या गटातून एका चांगल्या उच्च शिक्षित आणि चांगल्या महिलेला जिल्हा परिषद अध्यक्षपद देऊ शकतात यावर बरंचसं भवितव्य ठरणार आहे. परंतु आता यामध्ये हे तिघे जरी असले तरी सर्वात चुरस ही दोन मोठी चुरस ही तनपुरे बंधू किंवा बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये सर्वात जास्त आहे. कारण यांना संपूर्ण जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त मतं मिळण्याची अपेक्षा आहे. कारण एक जिल्हा परिषदेमध्ये आज त्यांचा पारनेरचा खासदार आहे, त्यानंतर राहुरीमध्ये आहे, त्यानंतर काही इतर ठिकाणी देखील हे शरद पवार गटाचे उमेदवार किंवा खासदार आमदार आहेतच, त्यामुळं त्यांची एक शक्यता होऊ शकते. आणि त्यांना जोडून हे काँग्रेसचे जे बाळासाहेब थोरात आहेत हे सुद्धा त्याचा लाभ उठवू शकतात. आणि मग राहिले हे खताळ पाटील, अमोल खताळ किंवा हे आपले विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांचं महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यामधील जी टक्कर होणार आहे ती अतिशय जोराची टक्कर होणार असून नेमके यामधून कोण येणार आणि कोण बाजी मारणार, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि जिल्हा परिषद अध्यक्षावर कोणत्या पक्षाचा आणि कोणत्या नेत्याचा वरदहस्त राहणार हे जवळजवळ आता ठरल्याचं जमा आहे. आणि शक्यतो बोटा किंवा बारागाव नांदूर या दोन गटातीलच जो महिला आहे, आदिवासी महिला, त्यांनाच अध्यक्षपदाची संधी मिळण्याची शक्यता खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. तर बघू, निवडणुका तर आता जवळजवळ जाहीर झाल्यातच जमा आहेत. आता काय फार वेळ लागत नाही आहे आणि त्यानंतर लगेच आचारसंहिता सुरू होईल आणि योग्य ते चाचपणी उमेदवाराचे देखील झालेले आहे आणि आता त्यामधून काही लोक प्रचाराला देखील लागलेले आहेत. तर आता नेमकं काय होतं ते आपण बघूया. आमचं हे ATM new world channel एक साधारण 10-15 लाखाच्या संख्येने लोक बघत असतात. जवळजवळ कोट्यावधीकडे आमच्या व्ह्युअरची वाटचाल चालू झालेली आहे आणि आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.